अशा लोकांच्या घरी लक्ष्मी कधीही नांदत नाही. तुमच्या या सवयींमुळे घरात दारिद्र्य आणतात. वाचा काय सांगते चाणक्य नीती. आचार्य चाणक्य तुमच्या कोणत्या सवयींमुळे देवी लक्ष्मी देखील रागावू शकते याबाबत सांगतात. आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या नीतिशास्त्रात जीवनाच्या प्रत्येक पैलूला स्पर्श केला आहे. त्यांनी केवळ यशाचे सूत्र सांगितले नाही, तर अशा सवयी देखील ओळखल्या आहेत ज्या हळूहळू माणसाला गरिबीकडे घेऊन जातात. चाणक्यजी म्हणतात की, तुमच्या या सवयींमुळे देवी लक्ष्मी देखील रागावू शकते. अशा परिस्थितीत जर या सवयी वेळीच सोडल्या नाहीत तर कठोर परिश्रम करूनही आर्थिक संकट आणि अपयश तुम्हाला आयुष्यात सोडत नाहीत. तर चला जाणून घेऊया अशा कोणत्या सवयी आहेत ज्या तुम्हाला गरीब बनवू शकतात. जिथे महिलांचा आदर होत नाही तिथे लक्ष्मी राहत नाही. आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या नीतिशास्त्रात समाज, कुटुंब आणि वैयक्तिक जीवनाशी संबंधित अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. आचार्य चाणक्य यांच्या मते, जर एखाद्या घरात महिलांचा आदर केला जात नसेल किंवा त्यांना त्यांचा योग्य आदर दिला गेला नाही, तर तिथे समृद्धी, शांती आणि आनंद कधीही टिकू शकत नाही. चाणक्यजी म्हणतात की, ज्या घरात महिलांचा आदर केला जात नाही तिथून सुख, शांती आणि संपत्ती हळूहळू नाहीशी होते. म्हणजेच ज्या घरात स्त्रीला सन्मान मिळत नाही त्या घरात लक्ष्मी कधीही वास करत नाही आणि त्या घरात दारिद्र्य येऊ लागते. अहंकारी आणि कपटी माणसांजवळ पैसा राहत नाही. आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या नीतिशास्त्रात स्पष्टपणे सांगितले आहे की, जीवनात यशस्वी आणि आदरणीय होण्यासाठी नम्रता आणि प्रामाणिकपणा खूप महत्त्वाचा आहे. ज्या लोकांच्या स्वभावात अहंकार असतो किंवा जे इतरांना फसवून पुढे जाण्याचा प्रयत्न करतात ते काही काळ यशस्वी दिसतात, परंतु शेवटी त्यांना रिकाम्या हाताने परतावे लागते. चाणक्य यांच्या मते अहंकार आणि कपट हे असे दोष आहेत जे माणसाला आतून पोकळ करतात आणि त्याला सामाजिक, मानसिक आणि आर्थिक अधोगतीकडे घेऊन जातात. अशा लोकांपासून देवी लक्ष्मी नेहमीच दूर राहते. जे लोक अपशब्दांचा वापर करतात त्यांच्याकडे पैसा टिकत नाही. आचार्य चाणक्यांचा असा विश्वास होता की, शब्दांमध्ये प्रचंड शक्ती असते. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवले नाही आणि अपशब्द वापरले, तर त्याचा परिणाम केवळ त्याच्या नातेसंबंधांवरच नाही, तर त्याच्या नशिबावर आणि संपत्तीवरही होतो. चाणक्यांच्या मते कठोर भाषा बोलणारे लोक कितीही कठोर परिश्रम करत असले तरी त्यांना जीवनात पूर्ण यश आणि कायमस्वरूपी समृद्धी मिळत नाही. असे लोक इतरांना दुखवून स्वतःचे सौभाग्य नष्ट करतात आणि त्यांच्याकडे पैसा टिकत नाही. त्यामुळे आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. स्वयंपाकघर अस्वच्छ असते तिथे लक्ष्मी वास करत नाही. चाणक्याच्या नीतिमत्तेत घराची स्वच्छता, विशेषतः स्वयंपाकघराची स्वच्छता याला खूप महत्त्व आहे. चाणक्य म्हणतात की, ज्या घरात स्वयंपाकघर घाणेरडे असते तिथे आई अन्नपूर्णा आणि आई लक्ष्मीचा वास नसतो. जर स्वयंपाकघरात उष्टी किंवा खरकटी भांडी जास्त काळ ठेवले किंवा तिथे घाण पसरली, तर यामुळे केवळ आर्थिक समस्या निर्माण होत नाहीत, तर कुटुंबातील सदस्य आजारी देखील पडू शकतात. स्वच्छतेचा अभाव दारिद्र्याला निमंत्रण देतो असे चाणक्य मानतात. त्यामुळे स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवणे आवश्यक आहे.